आणि त्याचं प्रतीक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला सुप्रीम कोर्टानं त्याचा निकाल दिला.
सगळ्याला येत आहे. हो महाराज, तुम्ही मागे सरका थोडं. हां, तुम्ही हात लावू नका हो मामा, हात काढा, तुम्ही हात काढा. हा, उभा राहा फक्त. हे सरक रे बाळा जरा मला.
देशातल्या सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय घेतला की अनुसूचित जातीचं एकत्रित आरक्षणामध्ये उपवर्गीकरण होऊ शकतं असा निर्णय घेऊन सर्व राज्याला या ठिकाणी या उपवर्गीकरणाचा अधिकार दिलेला असताना या निर्णयाला जवळजवळ सव्वा वर्ष पूर्ण झाली. अद्यापर्यंत या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामधला मातंग समाज आणि मातंग समाजासोबत अनुसूचित जातीतला जो आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेला जो समाज आहे तो गेल्या सव्वा वर्षापासून या ठिकाणी उपवर्गीकरणाच्या प्रतीक्षेमध्ये या ठिकाणी वाट पाहत असताना देशातल्या इतर राज्यामध्ये पंजाब असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, अगदी काल परवा जन्माला आलेलं दोन हजार नऊ साली उदयास आलेलं राज्य तेलंगणा राज्याने देखील चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस ला हा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेतला. मात्र या महाराष्ट्र राज्याला आम्ही पुरोगामी राज्य म्हणतो, फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो आणि मग या फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या शोषित पीडित देशभक्त मातंग समाजाला आणि इतर उपेक्षित जातींना न्याय द्यायला एवढा विलंब का, हा प्रश्न घेऊन सातत्याने या ठिकाणी हा मातंग समाज लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरत असताना अनेक पक्षाला आजपर्यंत मातंग समाजाने मताचं दान दिलेलं आहे. अनेक पक्षांना, अनेक नेत्यांना, अनेक आमदार आणि खासदारांना मातंग समाजाने मताचं दान दिलेलं असताना त्यांनी मात्र मातंग समाजाच्या मागण्याकडे, या न्यायी मागण्याकडे कधी लक्ष दिलं नाही. त्यामुळे या ठिकाणचे सत्ताधारी असतील, विरोधक असतील, या ठिकाणचे विद्वान असतील, या सर्वांकडे सातत्याने हा मातंग समाज या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाची मागणी करत असताना मात्र दुर्दैवाने इथला सत्ताधारी किंवा इथला विरोधक देखील, इथला आमदार खासदार, इथले विद्वान देखील या न्यायिक मागणीकडे लक्ष देत नाही. इतरांच्या मागण्याकडे लक्ष देणारा इथला सत्ताधारी आणि विरोधक तो मात्र या भोळ्या भाबड्या देशभक्त प्रामाणिक मातंग समाजाच्या न्यायिक मागणीकडे लक्ष देत नाही. आमचं अनेक वर्षापासूनच मागणं आहे की या ठिकाणी जे आम्हाला एकत्रित तेरा टक्के आरक्षण आहे त्या तेरा टक्के आरक्षणाच्या मागाच्या लोकसंख्येच्या प्रमाणातला चतकोर तुकडा वेगळा करून द्या, आम्ही आमचं खात बसतो. ही न्यायिक मागणी या ठिकाणी घेऊन जात असताना मात्र इथली व्यवस्था लक्ष देत नाही. त्यामुळे पिढ्यानपिढ्या ज्या देवीला आम्ही आजपर्यंत साकडं घालत आलो, ज्या देवीला आम्ही आजपर्यंत कोंबडं बकरं देत आलो, ज्या देवीची आम्ही आजपर्यंत पूजा अर्चा करत आलो, शेवटी त्या देवीकडे आम्ही या ठिकाणी साकडं घालण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी देवीला, या कुळस्वामीला आम्ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो की आता या राज्याच्या मुख्यमंत्र्याला, इथल्या राज्यकर्त्यांना तू सुदबुद्धी दे आणि या मातंग समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटू दे. मात्र या ठिकाणी येत असताना निश्चित ज्या गेल्या पिढ्यानपिढ्या ज्या पद्धतीने मातंग समाजाला या ठिकाणी वागणूक दिली जाते, आज मातंग समाजाच्या नवरदेवाला मंदिरामध्ये येऊ दिला जात नाही. मातंग समाजाला मेल्यानंतर देखील या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी करू दिला जात नाही. आज वाटलं की या ठिकाणी देवीकडे साकडं घालत असताना, मागणं मांडत असताना मात्र दुर्दैवाने इथल्या प्रशासनाने या भोळ्या बाबड्या भक्ताला, या मातंग समाजाला या ठिकाणी अडवलं. ही अडवणूक आमची याच पद्धतीने होणार असेल तर या ठिकाणी राज्यामध्ये हिंदूचा सरकार आहे, देवी सुद्धा आमच्या हिंदूचे. या वर्षभरात हा जर निर्णय लागला नाही तर मी या ठिकाणी या महाद्वाराजवळ ही घोषणा करतो की येणाऱ्या कालावधीमध्ये मातंग समाजाला हिंदू राहायचं का नाही याचा विचार करावा लागेल. आणि येणाऱ्या पुढच्या यात्रेपासून संपूर्ण या राज्यातल्या देवाधिकारावरती हा मातंग समाज आणि इतक्या राजकीय पक्षावर देखील बहिष्कार घातल्याशिवाय राहणार नाही.
राज्य सरकार
आज आम्ही विनंती करायला देवीकडे साकडं घालायला या ठिकाणी आलेलो. दुर्दैवाने हा विषय अद्यापर्यंत आमच्या समाजाला देखील कळाला नाही. अनेक विद्वान येऊन आज मातंग समाजाला अशिक्षित किंवा अडाणी म्हणून या ठिकाणी हिणवलं जातं. अंधश्रद्धेमध्ये या समाज गुरफटलेला आहे असं हिणवलं जातं. मात्र त्या विद्वत्ताने, विद्वान लोकांनी आपली विद्वत्ता या ठिकाणी वापरात घेतली पाहिजे. ते विद्वान आहेत की नाही हा मला प्रश्न पडतो. जो समाज, जो मातंग समाज ब्रिटिश काळामध्ये गुन्हेगारी म्हणून या ठिकाणी तीन वेळच्या हजेरा द्यायचा, ब्रिटिशांनी या मातंग समाजाला अठराशे एक्क्याऐंशी ला गुन्हेगारी जात म्हणून घोषित केलेला असताना सध्या आमच्या सोबत अनुसूचित जातीमध्ये असलेला जो समाज आहे त्यांना हजेऱ्या नव्हत्या, तो गुन्हेगारी समाज नव्हता, त्यांच्याबरोबर आमची स्पर्धा होऊ शकत नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे सरकारकडे गेल्या अनेक वर्षापासून की या ठिकाणी आम्हाला आमचं स्वतंत्र वेगळं आरक्षण द्या. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी घोषणा केली, सहा महिन्याची मुदतवाढ दिली, चार महिने दिवसापूर्वी त्यांनी परत तीन महिन्यावरती मुदतवाढ आणली. तीन महिन्यामध्ये निर्णय घेऊ होतो असं सांगितल्यानंतर या ठिकाणचे काही आरक्षण विरोधक येऊन या ठिकाणी काहीतरी वल्गना करत आहे. मातंग समाजाच्या अशिक्षितपणावर, अडाणीपणावरती, अंधश्रद्धेवरती या ठिकाणी बोललं जात आहे. माझी त्यांना विनंती आहे की आपण मातंग समाजाच्या या प्रश्नावरती बोलत असताना हे अकलेचे तारे तोडणे बंद केलं पाहिजे, एवढी विनंती या चॅनेलच्या माध्यमातून मी करतोय. सरकारला पुन्हा एकदा या महाद्वाराजवळ विनंती करतो की आपण लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावा, एवढी विनंती या माध्यमातून.
शिवाजी महाराजांना साक्षात्कार करून या यवनांना त्यांना हरवून हिंदूंचं राज्य करणारे आणि सगळ्या तमाम या महाराष्ट्रातली जनता सुख करणारे छत्रपतींना आशीर्वाद देणारे आई तुळजाभवानीच्या चरणी मातंग समाजाचं अबकड वर्गीकरण व्हावं यासाठी हा तमाम भोळा बाबळा मातंग समाज या ठिकाणी आलेला आहे. आईला साकडं घातलेलं आहे. आई, तू सगळ्याचं कल्याण केलेलं आहे, परंतु तुझे बही तुझ्या बहिणीचे म्हणजे मातंगी देवीचे आम्ही वंशज आहेत मातंग समाज.
त्यांचंही आज भलं व्हावं, याही समाज या समाजाला विकासाची गरज आहे आणि म्हणून आज साकडं घालण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे मातंग समाज. जर या आमच्या मागण्या जर लवकरात लवकर मान्य नाही झाल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही हिंदू आहोत, आम्ही हिंदू धर्मात राहावं का नावं न राहावं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मग भविष्यामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून धर्मांतराची चळवळ आम्हाला उभा करावी लागेल. मग आम्ही कधी मुस्लिम धर्म स्वीकाराचा आम्हाला विचार करावा लागेल, कधी ख्रिश्चन धर्म स्वीकाराचाही आम्हाला विचार करावा लागणार. लवकरात लवकर शासन प्रशासन जे चालवणारे लोक आहेत या गंभीर विषयाकडे लक्ष देऊन तात्काळ आमच्या या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा येणारा आंदोलन आमचा वेगळ्या पद्धतीचं लहुजी शक्ती सेनेचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अभियान असणार आहे. एवढं.
यात्रा आपण काढलात आज.
गेल्या अनेक वर्षापासून मातंग समाज अनुसूचित जातीमध्ये अबकड करून वर्गवारी करून स्वतंत्र आरक्षणाची मागणी करत आहे. त्या अनुषंगाने गेल्या चार दशकापासून म्हणजे चाळीस वर्षापासून हा लढा चालू असताना गेल्या वर्षी कोर्टाने निर्णय दिला की प्रत्येक राज्याला अधिकार आहे की प्रत्येक कुठली जात किती प्रगत आहे, किती शिकलेले आहे, किती अशिक्षित आहेत या गोष्टीचा अभ्यास करून त्या त्या वाट्याचं त्याला आरक्षण देण्याचा अधिकार राज्याला दिला असताना या ठिकाणी न्यायमूर्ती अनंत बदर समिती नेमलेली आहे. पहिल्यांदा याला तीन महिन्याचा अवधी, पुन्हा आठ महिन्याचा आणि आता सहा महिन्याचा अवधी मुदतवाढ वारंवार या हिंदू सरकार करून देण्यात आलेली आहे. आमचे देवाभाऊ म्हणतात ते हिंदूचं सरकार आहे, परंतु हिंदू असलेल्या मातंग समाजावर मात्र त्याच्या न्यायिक मागणीकडे मात्र दुर्लक्ष करतात. आताच आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेबांनी सांगितलेलं आहे की जर हिंदू म्हणून जर आम्ही तुमचे उत्सव साजरे करत असू, हिंदू म्हणून आम्ही तुमच्याकडे सगळ्या गोष्टी तुमच्या हिंदू धर्माच्या पालन करत असू आणि तरी देखील तुम्ही आमच्यावर अन्याय अत्याचार करत असाल तर नक्कीच आता लहुजी शक्ती सेना यापुढील काळामध्ये धर्मांतर करेल की काय याचा सुद्धा अभ्यास करण्याची आता आम्हाला गरज वाटत आहे.